नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण एका लढवय्या खासदाराची कहाणी पाहणार आहोत. कारण एकीकडं पूर अतिवृष्टीमुळं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर्ण मराठवाडा पाण्याखाली गेलेला आहे. एखादा पालकमंत्री येतो आणि निश्चित स्थळाला भेट न देता जातो, म्हणून विद्यार्थी त्या गावातील त्रस्त शेतकरी, ग्रामस्थ, तरुण जे आहेत ते चिखलामध्ये आंदोलन करत आहेत. आणि दुसरीकडं एक खासदार असा आहे की तो लढवय्या आहे, तो स्वतः उभा टाकून पाण्यात अडकलेल्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मग <clears throat> खऱ्या लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी कसा असावा यासाठी ते एक उत्तम उदाहरण म्हणून आपल्याकडे त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. एक खासदार आहे, एक आमदार आहे, तो आपला गडीवरचा रुबाब दाखवतो आहे, सामान्यामध्ये मिसळत नाही. आणि मग त्याची स्थिती आणि जो सहज लोकांचे फोन उचलतो, सहज लोकांच्या जनतेच्या सुखदुःखात सहभागी होतो, याला आपण लढवय्या खासदार असं म्हणतो आहोत. अशा पद्धतीचं ते हे आहे. रात्री रात्रभर पाण्यात अडकलेल्यांना सोडवण्यासाठी खासदार पुराच्या पाण्यामध्ये उतरला, अशी स्थिती आहे. माणसे सुखरूप सुरक्षित स्थळी आणि सगळ्यांनी ज्याचं कौतुक केलं ते म्हणजे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. हे लढवय्या ही वृत्ती असल्याने ओमराजे निंबाळकर हे कधी शेताच्या बांधावर दिसतात तर कधी पूरग्रस्तांना घरातून बाहेर काढताना दिसतात. आणि म्हणून मग लोकशाहीच्या या नव्या परिप्रेक्ष्यामध्ये असे खासदार आमदार लोकांना आपले वाटतात. आणि ही हा लोकशाहीच्या <clears throat> लोकशाही म्हणतो त्या लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग आणि लोकप्रतिनिधींना लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणं हे खऱ्या लोकशाहीचं लक्षण आहे. आणि त्या दिशेने भारत वाटचाल करतो आहे का, एक आशेचा किरण म्हणून आपण ओमराजे निंबाळकरांकडे पाहिलं पाहिजे. परांडा तालुक्यातील वडनेर गाव नावाच्या गावात दोन वर्षाची मुलगी, तिची आई, वडील आणि एक आजी चोवीस तासापासून पुराच्या पाण्यात वेढलेली या मंडळींना बाहेर काढण्यासाठी लष्कर राष्ट्रीय आपत्ती पथकातील जवानांच्या मदतीला एक खासदार उशिरा रात्रीपर्यंत पाण्यात उभा होता. यावर आपला विश्वास बसणार नाही. हातात दोर घेऊन गावकऱ्यांबरोबर तो दोर खेचत होता. माणसे सुखरूप सुरक्षित स्थळी आली आणि सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं, ते म्हणजे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे होत. मित्र हो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. एकीकडं खासदार गडीवर उतरायला तयार नाही, दुसरीकडं नायगाव मतदारसंघामध्ये कुंचेली या गावी अतुल सावे पालकमंत्री आहेत, ते पूरग्रस्तांनी वेढलेल्या त्रस्त शेतकऱ्यांना भेटायला त्या ठिकाणी न जाता वरच्या गावात सरपंचांना भेटून वापस जात आहेत. अशा सगळ्या स्थितीमध्ये एक खासदार आहे की तो रात्रीपर्यंत उभं राहून लोकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवतो. याला लढवय्या वृत्ती असं म्हणतात. हा लढवय्या ही वृत्तीच ओमराजे निंबाळकरांमध्ये दिसलेली आहे. ते कधी शेताच्या बांधावर दिसतात तर कधी पूरग्रस्तांच्या घरातून पूरग्रस्तांना घरातून बाहेर काढताना दिसतात. आपण लोकप्रतिनिधी असलो तरी त्याचा भपका न करता सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा अशी त्यांनी त्यांची प्रतिमा बनवलेली आहे. आपण पाहिलेलं आहे आपलीकडं आपले देशमुख सुद्धा जांभला एका शेतकरी स्वतः बैल मेला म्हणून ओढणाऱ्या शेतकऱ्याच्या त्याच्या घरच्या ढाबळ्यावर बसून त्यांनी त्याची चौकशी विचारपूस केल्याचं चित्र आपण पाहिलेलं आहे. म्हणजे हा बदल आहे. हे सगळं पाहून म्हणजे काही लोक जाणीवपूर्वक बदल करत आहेत तर काही हे मुळात लढवय्या वृत्तीचे आहेत. हे दोन्हीमधलाही फरक आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे कोणाचाही दूरध्वनी येवो, तो उचल उचलून त्याला समाधान वाटेल असं बोलणारा नेता अशी त्यांची धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रतिमा आहे. गाडीची काच खाली न करता निघून जाणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या गर्दीत ओमराजे निंबाळकर मात्र उठून दिसत आहेत. ते यामुळेच वडील पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येनंतर राजकारणात आलेल्या ओमराजे निंबाळकर हे तेव्हा अभियांत्रिकीच्या दुसऱ्या वर्गाला शिकत होते. तिथून आल्यानंतर तेरणा कारखाना साखर कारखान्यातून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. दोन हजार सात आसपास इसवी सन असेल त्यांनी तेरणा साखर कारखाना निवडणुकीमध्ये यश मिळवलं. तेव्हा डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी या यांची या कारखान्यावर पकड होती. साखर घोटाळा, मुख्यमंत्री सहायता निधीत कारखान्यात घोळ झाल्याचे आरोप तेव्हा होत होते. साखर कारखान्यातील अनेक गैरप्रकार तेव्हा काँग्रेसचे नेते नानासाहेब पाटील यांनी चव्हाट्यावर मांडायला सुरुवात केलेली होती. याचा मात्र ओमराजे निंबाळकर यांना फायदा झाला. तेरणा साखर कारखान्यात विजय मिळाल्यानंतर त्यांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये राणा जगजित सिंह पाटील यांचा एकोणीस हजार नऊशे पासष्ट मतांनी पराभव केला. पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाच लाख एक्क्याण्णव हजार सहाशे पाच मते मिळवली आणि दोन हजार चोवीसमध्ये ते तीन लाख सव्वीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव मताच्या फरकाने निवडून आले. हे सारे करत असताना गावागावातील तरुणांशी त्यांनी संपर्क वाढवला. एखाद्या गावात तरुण मुले क्रिकेट खेळत असतील तर त्यात सहभागी व्हायचे. गावात एखाद्याने कीर्तनाला बोलावले तरी जायचे. आता मरणा तरणाला तर हजर राहणं हे स्वाभाविक आहे, सगळेच आमदार खासदार तेच करतात.
येणाऱ्या प्रत्येकाचा दूरध्वनी घेत होईल तेवढी मदत करण्याची करायची असा त्यांचा कामाचा भाग राहिलेला आहे. प्रसंगी अधिकाऱ्यांशी भांडताना, राजकीय पटलावर वेगवेगळ्या पद्धतीने लढताना ते दिसतात. त्यामुळे एक लढवय्या खासदार अशी बिरुदावली त्यांना लावली जात आहे. वडनेरच्या पुरातून चौघांना बाहेर काढण्याविषयीच्या प्र-, प्रसंगाबाबत बोलताना ते म्हणाले, हेलिकॉप्टरने सत्तावीस जणांना बाहेर काढल्यानंतर ते खराब हवामानामुळं परत येऊ शकलं नाही. जवानांची एक चमू घटनास्थळी पोहोचलेला होता. वडनेरची स्थिती पाहण्यासाठी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास पोहोचलो होतो. तेरणा नदीला पाणी आल्यावर शेतातून मोटारी काढण्यासाठी पूर्वी छाती एवढ्या पाण्यात आम्ही उतरत होतो. चांगले पोहता येत असल्याने आपण मदत करू असा विश्वास मनामध्ये होता. नेमकं जवानांची बोट बंद पडली, त्यामुळे त्यांची त्यांनी बांधलेली दोर काढली असा संदेश आला. बोट बांधलेली दोर काढावी असा संदेश आला. पाण्याला वेग वाढलेला वाढत चाललेला होता, पण पोहता येणाऱ्या गावातील दोन चार तरुणांना बरोबर घेतले. एक मोठा ओडका दुसऱ्या झाडात अडकवला आणि दोर सोडली. तोपर्यंत बोट सुरू झाली आणि बंदही झाली. एक पाणी पुरवठा शुद्धीकरणाच्या टाकीला बोट अडक अडली, तो बोट ओढून काढली. सगळे वाचले याचा आनंद आहे. संकट आल्यावर मागे पुढे पाहायचे नसते. अशा वेळी मदत करायची नाही तर कधी करायची, एवढंच डोक्यामध्ये होतं. चांगल्या कामाला देवही सहकार्य करतो. ते चार वाचले यातच आपलं यश आहे असं ओमराजे म्हणाले. आणि म्हणून ओमराजे निंबाळकर हे एक लढवय्या खासदार आहेत. एकीकडं असं खासदार आपण पाहतो आहोत, दुसरीकडं अतुल सावे आले नाहीत म्हणून आमच्या गा-, गावातील ग्रामस्थांनी चिखलामध्ये आंदोलन केलं. पालकमंत्र्यांनी साधी भेट दिली तरी त्यांचं अर्ध दुःख कमी होतंय. कारण शेतकऱ्याला आसमानी आणि सुलतानी दोन्हीही संकटाला सामोरं जावं लागत असते. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा जेव्हा निसर्ग घेऊन जाते तेव्हा सरकारच्या तुटपुंज्या मदतीने फार काही मोठं होते असं नाही. शेतकरी सुरुवातीपासून म्हणत आलेला आहे, देवाने दिलेलं सरत नाही, माणसाने दिलेलं पुरत नाही. आणि अशी सगळी स्थिती असताना एक लढवय्या खासदार या लोकशाहीच्या राष्ट्रामध्ये दिसतो आहे, तोच उद्याचा आशेचा किरण आहे. मित्र हो, आपण जर अशा लढवय्या प्रवृत्तीच्या खासदारांना निवडत गेलो, त्यांचे चेहरे वाचत गेलो, ती माणसं जपत गेलो, वेचत गेलो, तर एक लोकशाहीला हवी असणारी चांगल्या माणसांची, चांगल्या प्रतिनिधींची, लढवय्या खासदारांची गरज आहे. अशांनी जर पार्लमेंट भरली तर खऱ्या अर्थाने लोकशाही फुललेली आपल्याला पाहायला मिळेल, मजबूत झालेली आपल्याला पाहायला मिळेल, सक्षम झालेली आपल्याला पाहायला मिळेल. ती मिळावी यासाठी हा प्रयत्न आहे. मित्र हो, आपण या चॅनलवर नव्याने आला, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.